सानप सर होते, ते भाऊला डायरेक्ट काय म्हणले, आता तू समजून घे म्हणले आणि LCB दाखल कर म्हणले गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात.
LCBला गुन्हा वर्ग कर म्हणले.
हा, वर्ग कर म्हणले. मग गुन्हा वर्ग केला.
ताई आपण ते
हम्म.
तीनमध्ये
अशोक मुंडे.
ते त्यांचे भाऊ इथं,
मला
LCBला गुन्हा वर्ग कर म्हणून आपण लेटर बी दिलं ताई.
त्यांचे ते भाऊ इथं.
निवेदन ठीक आहे ना, ठीक आहे, निवेदन आहे पहिले.
परळी बंद केली त्यांनी.
परळी बंद केली नंतर.
हां.
16 तारखेला आपण 16 जानेवारी
हा. हम्म.
हां, मग
परळी बंद केली तरी आपल्याला ह्यांनी हे केलं नाही तपासात. आणि ह्यांना 28 तारखेला 28 डिसेंबर 2023 अर्ज अटक करतो म्हणले आणि 31 डिसेंबरला म्हणले LCBला गुन्हा वर्ग कर. मी म्हणलं का? म्हणले दबाव यायला आहे राजकारणापोटी काही काही सांगितलं नाही त्यांना.
दबाव म्हणजे?
PI Sanap, PI Sanap
कोण म्हणलं तसं?
PI Sanap.
आता आहे का ती इथंच?
नाहीत का याला उस्मानाबादला
नाही, त्यांची बदली लगेच केली.
हे 21/10/23 रोजी नेहमीप्रमाणे
हा.
त्याच्यानंतर ताई आपण LCBला गुन्हा वर्ग करा म्हणून एक त्यांना अर्ज केलेला आहे.
त्यांनी लेखी त्याच्यात लेखी दिलं होतं ना सानापणे.
नाही, त्यांना नाही दिली लिखित.
पण मग तुम्हाला कोणीच लोकली मदत नाही केली?
लेखी कोणीच कोणीच नाही मदत केली.
मी साहेबाकडे 5-6 वेळेस गेलो.
हा, मुंडे साहेबाकडे माझे वडील स्वतः खुद गेले. मुंडे साहेबाकडे, dhananjay munde साहेबांकडे गेलते.
कोण मुंडे साहेब? अच्छा.
हा, गेले होते. असं गेला नव्हता आम्ही, असं नाही.
म्हणजे मंत्र्यांकडे.
आमच्या पद्धतीने आम्ही, हा, मंत्र्यांकडे गेलो, आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता. मग त्यांनी पण फोन केले होते. मग ते पुढं काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला. आमच्या पद्धतीनं ताईकडे गेला, भाऊकडे गेला, दोघांकडेच गेला. तर आपले ते पोलीस स्टेशनला काहीच केलं नाही.
पण पोलीस स्टेशनने काय केलं?
ते जे पोलीस स्टेशन तपासात होते
हा, सांगतो.
हा.
त्याची प्रमोशन झालं, म्हणजे पोलीस स्टेशन टाकायचं.
अगो बाई,
हा, प्रमोशन झालं त्या पोलिसाचं.
सबका API, सबका API Dahiphale
हा.
हा, दहीफळे कुठं इथं होता का?
इथं आपल्या तपासात होते.
इथं होता का?
म्हणजे ज्यांनी मदत नाही केली तर
हा, महाजन पण
इथून तिथे गेला
म्हणजे ह्यांना ज्यांनी
होते ते.
नाही, तिथून तोच ह्याला गेला, तिथून गेला का?
नाही नाही म्हणजे ज्यांनी ह्याला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं.
क्षीरसागर
हा, त्यांना मदत प्रमोशन मिळालं.
मग PSIचा PI झाला तो दहीफळे तिथे.
हा, ते महाजन म्हणायचे पण इथं होते त्यावेळेस.
API सपकानं मुंबई
कोण महाजन?
ते केजला गेल्या
ती माझ्या केजला जी होती तीच
अगो
ते पण इथं होते.
तीच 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 त्यांच्या आरोपीमध्ये
बाई, तेच होते ते.
पुन्हा सचिन सानप म्हणून बी एक PI होते.
ते जे झालं ते सगळं दोन सगळे तिथंच होते.
हा.
बापरे,
सचिन सानप नाही, कॉन्स्टेबल आहे तो LCBला गेला असता.
हा. आणि आम्ही मी वडील जेव्हा गेला होते, चोरमुले सर आलेले होते विजिटला.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हा, हे सासरे, हे सासू.
आणि भाऊ
हा, ते भाऊन ते धीर आहे. ते सगळं म्हणजे करता लिखीन सारखा त्यांना होता.
आता मुलगा झाला, काय आई वडिलांचं दुःख.
लिखीन सर देखील झालं म्हणले तर.
न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही यार बीडमध्ये.
हा.
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे सगळं फक्त कागदावर आहे.
हा. कागदावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच केलं नाही आमच्या केसमध्ये.
घ्या इकडे सगळं. ताई, ह्याच्यावर LCB ला गुन्हा डोकून हे करा
म्हणजे एक चिलट कसं मेलं आणि ते फेकून दिलं तसं केलं.
वर्ग करा म्हणून त्यांना एक आपण निवेदन
हम्म.
लेटर दिलं, त्याच्यात पण आहे ते.
दिलेलं आहे तरी LCBला गुन्हा वर्ग केला.
ते सगळी फाईल आहे ना, सगळी.
हा सर,
पुढे झालं काय ह्याचं?
काहीच नाही झालं तर आपलं गेलं
काय नाही झालं.
काहीच नाही.
प्रकरण.
आरोपी आतापर्यंत अटक नाही, अटक नाही.
धुरळा पडला त्याच्यात, अटक नाही, काहीच नाही त्याचा.
पण काय एव्हिडन्स काहीतरी काय?
आता हे नवीन SP आलेत का, नवीन SP ला दोनदा भेटलो.
हम्म.
पहिल्यांदा भेटलो त्यांनी म्हणले मी नवीन आलोय, 4-5
हम्म. मी खुद जाऊन भेटले.
तुम्ही गेलो
हा, दोन वेळेस गेले मी.
दिवस थांबतो.
बघितलं
आणि नंतर दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा यांनी पथक तयार केले. आता एक PI आणि 4 कॉन्स्टेबल दिले. आणि हे म्हणते तपास करायला तपास 15 दिवस झाले, हे बी तसंच म्हणाले.
तसंच आहे.
नाही तरी तरी म्हणजे ही
आता मी उपोषणाचा
आणि जो
केस ही
निर्णय घेतलाय.
अरे नाही नाही, उपोषण करू नका, थांबा.
हा.
दबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आली.
हम्म. हम्म.
या ताईने तो
सर, माझे लेकर नुसते चिमणी म्हणी बघत येतो सर.
हो, डेअरी.
संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का? रात्र झाली की 1.5 वर्ष झालं मग आमच्या असं आता गेल्यावर माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येतोय माहिती का? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
ओहो.
एवढे एवढे माझे लेकर आहेत, काय माझं भवितव्य काय आहे पुढं? न्याय सध्या नाही म्हणजे प्रशासन कसं आहे सांगा ना.
पाणी पाणी पे, पाणी पे, पाणी पाणी पे, पाणी पे, पाणी.
पाणी पे, पाणी पे. गप्पा गप्प, शांत व्हा थोडं
नाही, तुम्ही रडू नका ताई, काय होईल, बोर लेकरं रडायला.
ताई, तुम्ही थोडं शांत व्हा.
कशी जगत असतील संदीप, कशी मुलं जगत
ही लेकरं परत
हो ना.
असतील विचार कर.
ताई, थोडं तुम्ही शांत व्हा आणि खाली
ते आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाहीतर काहीच खरं नाही.
मी खंबीर आहे म्हणून, नाही तर माझे वडील बी इतक्या दिवस राहिले नसते, माझ्या भावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे पाठीमागे बोरवेलच्या
भाऊ काय करतात?
माझा बोरवेलचा व्यवसाय
गाड्या चाल.
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, 10वीच आहे, काहीच नाही कुठं त्यांना करण्याचं.
हा हा, कमी 10वी झाली. हा, काहीच नाही पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं.
कोण बघतं मग?
आता सध्याला तेच बघतोय, भाऊच बघतोय सगळं.
भाऊ.
हा, कनेरवाडीला.
तुम्ही कुठे राहता?
इथंच गाव शेजारी
हा, पूर्ण मला
जवळ जवळ.
परळीतच सगळे, परळीतच आले.
माळव्याची पिशवी सध्या ताई वरी आणून देतो माझा भाऊ. असा फोन कर लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ?
एवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही?
इन्क्वायरीचं काय ते सील पण केलं नाहीये.
हे प्रकरण झालं ना ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या की तितके दिवस ह्या घाबरलेच होते. आता हे आता पुढे येऊन ह्याच प्रकरणानंतर ज्याला ज्याला त्रास झाला
आधार नाही ना, लोक
आधारच नाही.
ते घाबरतात लोक.
पुढे येऊन बोलतात.
हा.
अहो, मी सांगितलं, बांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बसं कसं बसं मी बोलतं केलंय त्यांना.
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान भवनात विषय उचलला नागपूरला.
हा, पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं का ते बीडचे हे आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे 40 वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
हा, 400 माहिती आहे.
3 महिन्यातच त्यावेळेस 3च महिने झालं त्यांना हे होऊन का 2 महिने झालं की त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना, काहीतरी बाहेर येईल.
3-4 महिने झालेला असेल त्यावेळेस.
पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला.
आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती. मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार, म्हणलं आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आले, कारण माझा भाऊ शांत बसला ना. मग म्हणलं ह्याला का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेले होते इथं परळीमध्ये.
चोरमुले सर कोण?
हां, अंबाजोगाईचे अधीक्षक आता जे DYSP
आता जे
DYSP.
त्यांच्याकडे.
DYSP
आता ज्यांच्याकडे तपास आहे तेच
हां हां
मला माहिती आहे.
15 महिन्याखाली DYSP होती.
नवीन नवीन SP आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला. आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणले अजून एकदा तुम्ही परळीला जा म्हणले, परळीच्या काय म्हणते ते बघा.
ते तुम्ही ठेवलंय काय? तुम्ही ठेवले फाईल?
ठेवले.
हां, परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणले.
हां.
मग मी परत गेले इथं, तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबतच चर्चा होती संतोष भैयाच्या.
फाईलच राहून गेली.
भैया, ते NCB गुन्हा वर्ग करा.
हां, ही फाईल राहून गेली.
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भैयाच्या प्रकरणात नवीन झालं होतं तेव्हा संतोष भैयाच्या प्रकरण तेव्हा ते चालू होतं प्रकरण त्यांचं.
ते सगळं करून बोलतो ना.
तरी पण माझे वडील काय म्हणले, असू दे बैठक म्हणजे जा मध्ये जा मध्ये.
हो.
इथले PI बघितल्या बघितल्या तर काय म्हणले, ताई बाहेर जाऊन बसा म्हणले. मला बघितल्या बघितल्या, कारण मी 2-3 वेळेस भेट दिली, ती माझी ओळख झाली. मला बघितल्या बघितल्या म्हणले, ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर चोरमुले सर काय म्हणले, ताई तू बाहेर का जातीस, ये म्हणले काय तुझं. मी म्हणलं मर्डर बाबत मी बोलायला आले, मी SP सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलंय. तर म्हणले
तुम्ही स्वतः SP ऑफिसला इतके वेळा गेले.
मी दोनदा SP ऑफिसला गेले, जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस बी गेले नवीन. आणि पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केलाय. तर ह्यांनी काहीच नाही. इथले PI तर मला बघितलं की म्हणले असं बाहेर जा, त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितल्या बघितल्या म्हणले बाहेर जा. म्हणतात चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणले, मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डरबाबत बोलाय आले, मला सरांनी पाठवले SP सरांनी. तर म्हणले काय आहे मग? मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणले. डायरेक्ट आम्हाला म्हणते इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आला असतात? आम्हाला जर आरोपी माहिती आहे, आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं, तर ते डायरेक्ट म्हणला आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा? मी म्हणलं फोन कुणाचे आले सांगा. तर म्हणलं काही सांगितलं नाही त्यांनी मला, आम्हाला अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला ते.
कोण कॉन्स्टेबल होतो तो?
हां, काय त्याचं नाव?
येलमाटे म्हणून.
याच्यात सुद्धा तो जे त्याचा जर CDR काढला की केस ओपन झाली.
हां, नाही,
हा, सगळं ओपन होतं.
नाही, DYSP होती ना.
भास्कर केंद्रे आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे CDR काढा.
नाही तर नार्को टेस्ट करा.
ते कोण आहेत दोघं?
आ ते कॉन्स्टेबलच आहे तिथं, म्हणजे कॉन्स्टेबलच तिथं म्हणजे.
ते दोघं,
डीबी एक पथक असते त्यांच्या
हा हा
ते डीबी नावाचं एक पथक असतं, क्राईम इन्क्वायरी.
हा, त्याच्यामध्ये ते.
डीबीच्या पथकात ते
ते दोघं आहेत
हा,
सगळं
त्याच्यात पोलीस.
मग तुम्ही बी ह्या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी.
त्यांच्याकडे तपास होतो.
जसं आता मला इथवर हे केलं, सगळ्यांनी पुढाकार घेऊन जर ह्यांच्याच्याने SP सरांच्याने ते जर निकाल लागत नाही तर मला SIT CID करून काय तर
पण एसपीचा काय
नाही,
करून.
प्रॉब्लेम?
आता ताई स्वतः
हां
एसपी काय?
याच्यात लक्ष
नाही नाही, पण
हां हां
घालतायत.
एसपी काय म्हणतात आता?
SP हे आता नवीन आलेत का, यांनी पथक तयार करून तपास चालू केला आहे. हे बी आता 22 दिवस झाले ते.
पण ज्याच्याकडे तपास दिलाय तोच डीवायएसपी कडे सुद्धा मूळ तपास होता,
हां,
तेच पहिला
त्याच डीवायएसपी
करून SIT.
ते पहिला पण 15 महिन्यांनी तेच आहे, ज्या मर्डर झाला
हां
त्याच्याचकडे परत तपास दिलाय,
तेच आहे.
हां
खरं
ते चुकीचं आहे ना.
हा.
खरं
आणि सगळं वाटोळ करून टाकलं केसचं.
ज्याने आधी तपास केलाय त्याच्याकडे तपास देणं हेच मुळात चुकीचं आहे.
हां, वाटोळं केलं सगळं, पुरावे
पण हे पत्र करून रेकॉर्डवर आणा हे सगळं.
तेच मग आपणच.
आपण ऑफिशियली पत्र लिहू की आम्हाला बदलून पाहिजे माणूस.
येस.
हम्म.
आम्हाला काही वैयक्तिक त्यात पोलिसाचा विरोध नाही.
आणि पंचनामा
आधी त्यांनी केलाय म्हणून.
नाही, पण बीड जिल्ह्यामधले एवढं सगळं, पण एक सिंगल कॉन्स्टेबल सुद्धा कुठला कुठं बदलला नाही, एक सुद्धा.
नाही बदलला.
सगळे जे जागच्या जागेवर.
फक्त जे आरोपीच्या दारापर्यंत गेले त्यांचं प्रमोशन करून बदलले.
एसपी तरी काय करेल? ही एसपी तरी आणून काय आता.
काय बोलताय?
हम्म.
सपकाळ दमदाटा, काही दमदाटा छटाय मुंबईला पाठवतात.
हा,
तिथं जे टावर खाली जे नंबर येतात, 7000 नंबर आले ते दमदाटा असते पोलीसचा, ते दमदाटा काढला ह्यांनी.
म्हणजे? हां हां
त्या लोकेशनवर जेवढे नंबर आले समजा त्या टावर खाली
हां.
अरे बाहेर बोलू नका रे.
7000 नंबर आले, ते 7000 नंबर छाटायला आपण स्वतः साहेब आपण लावला होता 2.5 लाख रुपये घंट्यानं.
मग
त्या साहेबांना 4.5 घंटे काम केलं आपल्या ह्याच्यावर केसमध्ये. त्यांना 150 नंबर छाटून दिले. 150 नंबर छाटले आणि ते API इथं आला सपकाळ. API इथं आला की त्यानं 6 काहीतरी नंबर काढले होते. त्या नाव, हां, त्यानं 6 नंबर काढले, ते आपल्याला सांगितले नाही त्यांनी.
6 ते कोणाचे?
लगेच त्याचं रातोरात प्रमोशन झालं, त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं त्या टायमाला.
सानपला.
अख्ख्या जिल्ह्यात कुठंच पोलीस स्टेशन दिलं नाही, त्यालाच पाटोदा पोलीस स्टेशन दिलं.
हम्म. प्रमोशन करून पाठविलं आरोपीच्या दारापर्यंत गेलं की.
SP साहेबाला बोलला बी आता काल परवा.
पण आरोपीच्या दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला की त्याला प्रमोशन.
हम्म. हा, प्रमोशन. आरोपी फक्त पाठराखण करायची आरोपीची. अरे बाबा, गुन्हा असला तर काही पण साहजिक आहे ना. मग तर माझा तसं माणूस माझा नव्हताच ना, राजकारणी नव्हता.
पण ताई त्याची शिवीगाळ कुणासोबत नाही, कुणाला कधी कुणाला उरपाट्या देखील नाही, राजकारणाचा तर विषयच नाही.
हं. तुम्ही एकदम पूर्ण परळी परळी जरी फिरलात तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून. पूर्ण परळी सगळा मार्केट एरिया बी 10वीपासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले, दुसऱ्याच्या दुकानी मुनी म्हणून केलेले. आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा होता म्हणून.
वडिलापासून पहिला अर्ज असेल आमचा ही पोलीस स्टेशनला द्यायचा.
हम्म.
अगो बाई, पहिल्यांदाच गेला कोण?
हा, वडिलापासून.
पहिलं आम्ही नाही कवच केली.
हा, कधीच नाही पोलीस
कधीच वडिलांना.
हम्म.
स्टेशनची पायरीच त्या दिवशी चढली असेल आम्ही.
हो.
पहिल्यांदा.
हां.
केसच आमच्या घरातून केस म्हणजे असं बाहेरच चढली आम्ही पहिल्या वेळेस ह्या प्रकरणात.
हो, काय संबंधच नाही पण.
काय संबंधच नाही.